काय सांगायचं मावशी, कळण्याची भाकर, आंबाड्याची भाजी, वर तेलाची धार सुद्धा नाही.
गपरड गपरड.
ही साडी सुद्धा का नाही मयूर जाधव कडनं आणली म्हणून चार बायका तरी आली या. कुठे गेला मयूर जाधव? मयूर जाधव म्हणजे आमच्या आईच्या नंदाच्या दुहाडीच्या नाचुनाच्या पुरीच्या पुरीच्या नाचुनाचं पोरग.
आई बाई, लय जवळचं नातं आहे.
हा, त्यांच्या घरनं साडी आणली म्हणून चार बायका तरी आली या.
होय की.
नाहीतर काय सांगायचं, लगीन झाल्यापासून ही साडी नेसायची, हीच पिळायची, हीच नेसायची, हीच पिळायची.
गपरड,
हिच्या त्रासा त्रासा 4 वर्षात मी आंघोळ सुद्धा केली नाही.
हाय का लाज हिला? 100 माणसं सांगते 4 वर्षात आंघोळ सुद्धा केली नाही. हा.
हा?
अगं असल्या गोष्टी सांगायच्या असतात का?
काय सांगायचं, दररोज आंघोळीच्या 2 गोळ्या खाते, काय सांगायचं तुम्हाला?
तू साडीचं सांगते, तुझ्या बापाने लग्नात ड्रेस दिलेला अजून घालतोय मी. तुला ते मयूर जाधवने साडी तर दिली, मला कोण दिला ड्रेस?